नमस्कार, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे जे बाळाचं वजन, ताकद, रोगप्रतिकारक शक्ती, भूक वाढवण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुद्ध्यांक वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. हा एक जो लाडू तुम्ही पाहत आहात, हा एक लाडू जर दिवसभरामध्ये बाळ खात असेल तर बाळाच्या आरोग्याच्या सर्व समस्या दूर व्हायला मदत होईल. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे काही मखाणाच घेतलेले आहेत. हे मखाणा तुम्हाला थोडा वेळ रोस्ट करून घ्यायचे आहेत, ड्राय रोस्ट करायचे आहेत. आपण तुपाचा किंवा तेलाचा वापर इथे अजिबात केलेला नाही. अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती तुम्हाला हे मखाना जोपर्यंत हलकेसे ब्राऊन होत नाहीत तोपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपले मखाना छान भाजले गेलेले आहेत. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे फुटाणे किंवा जे रोस्टेड चणा डाळ असते तर ते सुद्धा ते ऑलरेडी भाजलेले असतात, पण हलकासा त्याला क्रंच यावा यासाठी आपण हे सुद्धा थोडे गरम करून घेतलेले आहेत. यासोबतच मी इथे काही बदाम घेतलेले आहेत. जे काही ड्रायफ्रुट्स आपण इथे वापरणार आहोत त्याचं कोणतंही असं फिक्स प्रमाण नाही, तुम्हाला हव्या त्या प्रमाणामध्ये घेऊ शकता, पण जर समप्रमाणामध्ये घेत असाल तर याची टेस्ट छान यायला मदत होते. तर बदाम सुद्धा भाजून घेतले होते. यासोबतच आपण काजू, त्यानंतर अक्रोड आणि पिस्ता हेही भाजून घेणार आहोत. या अक्रोड, काजू आणि पिस्ता भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मी हे एकत्र भाजून घेतलेले आहेत. हलकेसे याला ब्राऊन कलर यायला लागला की आपण ते काढून घेणार आहोत. यानंतर मी इथे घेतलेली आहे अर्धी वाटी साधारणतः शेंगदाणे. हे शेंगदाणे तुम्हाला बारा महिन्यापेक्षा जी लहान बाळं आहेत त्यांच्यासाठी वापरायचे नाहीत, मोठ्या मुलांसाठी तुम्ही हे वापरू शकता. ते सुद्धा आपण भाजून घेतलेले आहेत. यासोबतच इथे माझ्याकडे खारीक पावडर आहे, म्हणजे घरामध्येच खारीक होती ती मी बारीक केलेली आहे. खारीक पावडर सुद्धा मार्केटमध्ये मिळते, ती तुम्ही यूज करू शकता. हे सुद्धा हलकंसं आपण गरम करून घेतलेलं आहे आणि हे सगळे ड्राय फ्रुट्स आहेत, हे आपण एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे थोडीशी वेलदोडे घेतलेले होते. वेलदोडे ते सोलून आपण थोडे गरम करून घेणार आहे, जेणेकरून याचा फ्लेवर छान उतरेल आणि हे छान बारीक व्हायला सुद्धा मदत होईल. हे हलकेसे गरम झाले की आपण जे ड्रायफ्रुट्स घेतलेले होते त्यामध्ये आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर असं हे आपलं सगळ्या ड्रायफ्रुट्सचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे आपल्याला छान व्यवस्थितरित्या थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे बारीक करायचं आहे. हे जर गरम आपण बारीक केलं तर याच्या गुठळ्या बनतात, गाठी बनतात आणि त्या फोडण्यासाठी परत थोडा जास्त कष्ट लागतात. तर त्यामुळे व्यवस्थित कम्प्लिटली गार झाल्यानंतर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी इथे मखाणा बारीक करून त्याची पावडर बनवलेली आहे. ही पावडर मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि त्यानंतर जे काही राहिलेले ड्रायफ्रुट्स होते, राहिलेले इन्ग्रेडियंट्स होते, हे आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. कारण मखाणा जर यासोबत घातले तर ते व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे मखाणा आपण अगोदर बारीक करून घेतले आणि त्यानंतर आपल्याला हे राहिलेले जे ड्रायफ्रुट्स आहेत हे पल्समध्ये तुम्हाला बारीक करायचं आहे. म्हणजे मिक्सर बंद चालू करत करत तुम्हाला हा हे जे काही ड्रायफ्रुट्स आहेत ते बारीक करायचं आहे. कंटिन्यू जर मिक्सर चालवला तर ही अगदी चिकट होऊन जाते पावडर, अशी मोकळी मोकळी होत नाही. मी सगळे जे काही ड्रायफ्रुट्स आहेत हे बारीक करून घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडंसं जायफळ.
साधारणतः म्हणायला गेलं तर एक अर्धा इंच जे जायफळ आहे हे मी यामध्ये खिसून या पद्धतीने घातलेलं आहे. जायफळमुळे बाळाला जर सर्दी, कफ, खोकला असेल तर ते कमी यायला मदत होते, बाळाला छान झोप लागते, डायजेशन छान होतं आणि त्यामुळे जायफळाचा वापर तुम्हाला जरूर करायचा आहे. यासोबतच थोडीशी सुंठही मी यामध्ये घातलेली आहे आणि जी काही दालचिनीची पावडर आहे ती सुद्धा अगदी पाव चमचा यामध्ये घातलेली आहे. यामुळे याचा फ्लेवर वाढायला मदत होते, शिवाय बाळाला सुद्धा डायजेशनसाठी हे थोडंसं हलकं होतं. तुम्हाला जर याचा गोडवा थोडासा वाढवायचा असेल तर तुम्ही यामध्ये थोडी खडी साखर सुद्धा घालू शकता. नॉर्मल जी पांढरी साखर असते ती शक्यतो तुम्ही इथे वापरू नका, पण ही जी खडी साखर आहे ही बारीक करून तुम्ही मिक्सरमध्ये याची पावडर बनवू शकता. मी सुद्धा याच पद्धतीने हे पावडर शुगर बनवलेली आहे. डेली सुद्धा तुम्ही बाळाला ही जी साखर आहे ही थोड्याफार प्रमाणामध्ये देऊ शकता जर बाळाला गोड आवडत असेल तर. ही साखर मी आपल्या या ही जी काही पावडर तयार झालेली आहे यामध्ये घातलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता याचे आपल्याला लाडू वळायचे आहेत, त्यामुळे थोडंसं चिकट असणं गरजेचं आहे. शिवाय यामध्ये आयरनची लेवल आहे ही आणखी वाढवण्यासाठी मी इथे काही खजूर घेतलेले आहेत ज्याच्या बिया काढून हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता छान आपलं हे बारीक झालेलं आहे. खूप जास्त पावडर किंवा बारीक होण्याची गरज नाही, हलकंसं तुम्ही याला बारीक केलं तरी पुरेसं आहे. यानंतर कढईमध्ये मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. या तुपामध्ये आपल्याला काळे मनुके जे आहेत हे घालायचे आहेत आणि हलकेसे फुलेपर्यंत तुम्हाला रोस्ट करायचे आहेत किंवा यामध्ये तुम्हाला तळून घ्यायचे आहेत. यामुळे याचा फ्लेवरही छान वाढायला मदत होते. शिवाय तुपामुळे हे जे काही आपली पावडर आहे ही थोडीशी चिकट बनते, जे आपल्याला लाडू वळताना इझी पडतं. तर मी हे सगळं जे तूप आहे आणि काळे मनुके होते हे घालून घेतलेले आहेत. त्यासोबतच आपण ही जी काही खजूर बारीक करून घेतलेली होती ही सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थितरित्या या पावडर सोबत एकजीव करायची आहे. तुम्ही हाताने करू शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा हे परत एकदा फिरवून घेऊ शकता. हाताने इथे मी हे सगळी एकजीव करून घेतलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपलं जे मिश्रण आहे हे हलकंसं चिकट झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला हाताला तूप लावायचं आहे आणि छान असे याचे लाडू बांधायचे आहेत, लाडू वळायचे आहेत. खूप मोठा लाडू करण्याची गरज नाही आणि खूप छोटाही नाही, आपल्या हातामध्ये बसतो एवढा छोटासा लाडू जरी तुम्ही बनवत असाल तरी सुद्धा बाळाला दिवसभरामध्ये जे काही आयरन आहे, कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे ह्या एवढ्याशा लाडूमधून मिळू शकतं, जे तुम्ही सकाळी उठल्याबरोबर बाळाला हा नाश्त्यामध्ये देऊ शकता किंवा स्नॅकमध्ये तुम्ही बाळाला हा इन्क्लूड करू शकता. लाडू वळून झाल्यानंतर याचा फ्लेवर आणखी वाढवण्यासाठी किंवा याला थोडंसं टेक्स्चर मिळण्यासाठी मी हे खसखस जे असते त्यामध्ये हे घोळवून घेणार आहे आणि परत एकदा थोडंसं हे बांधून घेणार आहे, जेणेकरून खसखस याला छान लागेल. तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही खसखस आहे ह्या पावडरमध्ये टाकून ते बारीक करून घेऊ शकता. शिवाय बाळ लहान असेल, हे जे काही मनुके आहे हे खात नसेल तर तुम्ही ते सुद्धा बारीक करून यामध्ये टाकू शकता. आणि असे हे आपले पौष्टिक वजन वाढीसाठी, बाळाच्या बुद्ध्यांक वाढवण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी, बाळाला संपूर्ण पोषण देण्यासाठी हे लाडू तयार झालेले आहेत, जे तुम्ही बाळाच्या स्नॅकमध्ये देऊ शकता. डेली फक्त एक लाडू बाळाला द्या आणि बाळाच्या आरोग्याच्या सर्व समस्या विसरून जा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी खावा असा हा लाडू आहे. विशेषतः पावसाळ्यामध्ये तुम्हाला हा लाडू बाळाला जरूर द्यायचा आहे. सो कशी वाटली याची रेसिपी जरूर सांगा, जरूर ट्राय करा. Thank you so much for watching. Bye bye.